चला बाळांनो, येस, सर्वांना गुड इव्हिनिंग बाळांनो सर्वांना. येस येस, चल सर्वांना नमस्कार. अतिशय महत्वाचा पॉईंट घेतोय आपण. काल कुणीतरी मला मेसेज टाकला होता, थोडस आपलं काही दिवस मी युट्यूबचं काम थोडस काही कारणास्तव थांबलं होतं, बऱ्याचशा व्यस्त असल्यामुळं, परंतु आता पुन्हा एकदा आपण सुरू केले तर काही दिवस, एक दोन दिवस जरा तर त्यामुळे थोडासा <clears throat> अडचणी आल्या होत्या एक दोन तीन दिवसापासून, पण आता त्या पण क्लिअर झाल्या. दिवसभरात मध्ये तेवढ्या अडचणी पण आपल्या दूर होऊन गेलेले बाळांनो. ठीक आहे, चालेल. पटपट आपल्या सर्व मित्रांपर्यंत सगळ्यात महत्वाचा मुद्दा असेल की आजचा जो काही क्लास असणार आहे तो आपला तर अतिशय महत्वाचा असणार आहे. मॅथ आणि सॉरी सगळे बुद्धिमत्तेचे प्रश्न, भूमितीचे प्रश्न, सॉरी सगळेचे सर्व जे काही प्रश्न असेल ते भूमितीचे असणार आहे, भूमितीचे अतिशय महत्वाचे. सर्वांना गुड इव्हिनिंग बाळांनो. थोडासा लेट झालो असेल एक 5-10 मिनिटं, परंतु सर्वांपर्यंत पोहोचवा ज्यांना ज्यांना पोलीस भरती हो येत जाणार आहे. थोडेसे कसं झाले 10-15 दिवसापासून म्हणतो मी घ्यायचं, परंतु जरा शरीरानं अपेक्षित साथ दिली नाही, थोडस जेवणाचं नंतर करायला. चला ठीक आहे, जस्ट काम आवरलं आणि म्हटलं चला तुम्हाला आज अजून एक 25 एक भूमितीचे आणि जे आज भूमितीचे उदाहरण आहेत ना बाळांनो, ते टोटली सर्वच्या सर्व येऊन गेलेली आहे, लक्षात ठेवा किंवा येत आहेत. आणि आजचा GR मी अजून काय वाचला नाही बाळांनो, म्हणजे जस्ट मी बाहेर होतो तिथून आलो आणि काय असं तर मी पाहून घेतो आणि कळवतो. ओके ठीक आहे. हा तर मी आज याला टाकले ते का आरक्षणाचा फायद्याच्या संदर्भात अजून त्याचे तर पूर्ण डिटेल्स घेतल्या नाही मी, फक्त जसं सकाळ पेपरचं माहिती आली तसे तुम्हाला मी फॉरवर्ड केली, त्याच्यावरती पूर्ण बोललं नाही. उद्या सकाळचा इंस्टाग्रामला आपला त्याच्यावरती व्हिडिओ होऊन जाईल. ओके ठीक आहे, आता मुद्दा जास्त वेळ करत नाही, लगेच स्टार्ट करतो कारण तुमचा वेळ जायला नको. आणि एकदम प्रॉपर मुलांनो तुम्हाला ज्या ज्या प्रश्नांना डाऊट येत असेल ते तेच मला टेलिग्रामला टाकत जा, जेणेकरून तुमचे जेवढे शक्य आहे तेवढे सोडून देण्याचा मी प्रयत्न करेन. ओके, आता भूमिकेला जास्त वेळ घेत नाही बाळांनो, मुद्द्याला सुरुवात करू आपण. पटपट आपल्या मित्रांपर्यंत सर्वांना मी काही सांगितलं नव्हतं, अचानक लाईव्हला आलो, त्यामुळे प्रत्येकानं आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ याची लिंक शेअर करा, जेणेकरून आपल्याला पटपट सुरुवात इन क्लास करायला.
चला ठीक आहे बाळांनो, पहिलं एक्झाम्पल आहे आपल्याकडे 40 सेंटीमीटर. पटपट सोडायचा, प्रत्येकानं मला उत्तर देणं अपेक्षित आहे. चला बाळांनो, ओके. पहिला प्रश्न आहे आपल्या सर्वांसाठी काय, 40 सेंटीमीटर सीमा सेंटीमीटर घनाची बाजू असलेल्या घनाचे एकूण पृष्ठफळ किती? आता या ठिकाणी आपल्याला घनाचे पृष्ठफळ विचारलंय, एकदम क्लिअर घनाचे पृष्ठफळ विचारताय आपल्याला. येस येस येस, छान. आता आपण मुद्द्यावरती जाऊ पटपट बाळांनो. आणि सगळ्यात महत्वाचं, जे मुलांनी आपल्या SAHYADRI ACADEMYच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल त्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी कमेंट करता येते, कारण बाकीचे मुलं विनाकारण काही पण बोलत असतात. सकाळी मी पाहिलं, सकाळचा पण क्लास तुम्ही पाहून घ्या बाळांनो, एकदम छान क्लास झालेला आपला सकाळचा. मुलं काही पण चर्चा करत बसतात विनाकारण, ज्यांना गरज आहे तेच क्लास करतील. ओके, चला काय उत्तर येते पटपट उत्तर मला अपेक्षित आहे. या ठिकाणी आपल्याला सांगितलं त्यांनी 40 सेंटीमीटर घनाची बाजू आहे. सर्वांनी आले त्यांनी त्या ठिकाणी आपल्या या व्हिडिओला लाईक करून टाका लगेच लगेच. 40 सेंटीमीटर घनाची बाजू आहे, घन दिलाय आपल्याला आणि या घनाची बाजू देण्यात आलेली आपल्याला 40 सेंटीमीटर आणि सांगतात घनाचे पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ किती. घनाचं एकूण पृष्ठफळ आपल्याला जर विचारलं असतं तर घनाचं एकूण पृष्ठफळ काढण्यासाठी काय करावं लागेल लक्षात ठेवा. घनाचं घनफळ जर विचारलं तर तुमचं पाठ आहे. घनाचं जर घनफळ म्हटले तर काय बाळांनो, या ठिकाणी घनाचं जर घनफळ म्हटले तर हा जो ए चा घन म्हणजे ए म्हणजे बाजूचा घन आहे. सरळ सरळ एका ओळीत सांगितलं मी, ए म्हणजे बाजूचा काय घन असेल, पण आपल्याला यांनी घनफळ न विचारता एकूण पृष्ठफळ विचारलं, घनाचं एकूण पृष्ठफळ. आणि बाळांनो हे तुम्हाला पाठच लागणार, त्याला ऑप्शन नाही दुसरा, याला गोळी घालणं नाही तर पाठ करणं, हा दोनच पर्याय आहे आपल्याकडे. मग घनाचं एकूण पृष्ठफळ बरोबर काय बाळांनो, शक्यतो सायंकाळी 8:15 8च्या दरम्यान येत जाऊ आपण क्लासला. ओके, डिस्टर्ब नका आता आपल्याला. एकूण पृष्ठफळ बरोबर काय तुम्हाला यायला पाहिजे, 6 गुणाकारात काय बाजूचा वर्ग, 6 गुणाकारात बाजूचा वर्ग, हे पाठच आणि होतंय एकदम जनरली अभ्यास करत असाल ना तुम्ही तर प्रामाणिकपणे तर सहज येऊन जातं. 6 गुणाकारात बाजूचा वर्ग तुम्हाला कळालं, बाजू किती तर 40 आहे. मग सरळ सरळ 6 गुणाकारात 40चा वर्ग. आता 40चा वर्ग काढणं पण आपल्यासाठी खूप सोपं आहे. 6 गुणाकारात 4चा वर्ग 4 चौक या ठिकाणी 16 आणि पुढे 2 0 देऊन टाका. आता सरळ कळतं आपल्याला, या दोघांचा गुणाकार करा, 16 96 या ठिकाणी पाहिला पण तर पुढे 2 0 देऊन टाका, 9600 सेंटीमीटरचा स्क्वेअर म्हणजे ऑप्शन क्रमांक 2. अप्रतिम बाळांनो, आलं सर्वांचं? छान, येस, व्हेरी गुड. येतो येतो बाळांनो, ओके, thank okay बाळांनो. आणि आपली जी रुद्रा बॅच 2 आहे, जे ज्या मुलांनी घेतली नसेल तर त्यांनी उद्या घेऊन टाका. उद्यापासून जे मुलं ऍडमिशन घेतील त्यांना 6 महिन्याची व्हॅलिडिटी मिळून जाईल आणि उद्या तुम्हाला ऑफर देईल मी, उद्या 199 रुपयालाच असेल ती बॅच. शक्यतो तुम्हाला खूप छान फायदा होईल. मी तसं रेग्युलर येणारच युट्यूबला, पण आता मी संमिश्र स्वरूपाचे उदाहरणं घेणार, पण त्या ठिकाणी तुम्ही पूर्ण चॅप्टर वाईज तुम्हाला पाहायला मिळेल आणि अतिशय म्हणजे माफक दरात आहे, कारण पहिले तिची 500 रुपये फी होती, परंतु आता 20 फेब्रुवारीला बॅच संपते, 20 फेब्रुवारीला संपत आहे. तर जे नवीन मुलं असतील का ज्यांनी अजून बॅच घेतली नसेल तर त्यांच्यासाठी एक 6 महिन्यासाठी मी एक्सटेंड केलेली बॅच फक्त त्याच मुलांसाठी जे नवीन ऍडमिशन घेतील, पण त्यांना 199 रुपयाला मिळून जाईल आणि 31 मे पर्यंत तिची व्हॅलिडिटी असेल. अतिशय महत्वाचा मुद्दा असेल तो. आणि तुम्हाला त्या ठिकाणी काय मिळेल, पूर्ण चॅप्टर वाईज सगळेचे सगळे 105 व्हिडिओ मी अजून त्याच्यामध्ये एक 25 एक व्हिडिओ पुन्हा ऍड करेल, जेणेकरून लाईव्हला येईल आणि ते 25 एक नवीन ऍड करेल, त्यामुळे तुम्हाला तो एक फायदा होऊन 199 रुपयालाच असेल तर. आणि पेपर बाबत तर पूर्ण सांगळे सरांचं मी नंतर शेड्यूल सांगतो, आपलं कसं कसं पेपरचं आहे तर ते पण मी तुम्हाला सांगून टाकेल. आता आपल्या मुद्द्यावरती जाऊ. आणि परंतु मी लाईव्हला युट्यूबला रेग्युलर येताना मी प्रत्येक चॅप्टर वाईज येणार नाही, तर संमिश्र उदाहरणं घेऊन येईल. तुम्हाला चॅप्टर वाईज असेल तर आपली ती बॅच पाहून घ्या तुम्ही सर्वांनी. ओके, ठीक आहे बाळांनो, आता पुन्हा आपल्या मुद्द्यावरती येतो. आता सेकंड उदाहरण पहा, पटपट सोडवायचंय. एक केंद्रीय दोन वर्तुळांचा परिघ 132 मीटर आणि 88 मीटर आहे, तर त्या क्षेत्रफळात कितीचा फरक असेल? चला पटपट बाळांनो, तर त्यात आलं उत्तर बाळांनो, पटपट पटपट सांगा. एक केंद्रीय दोन वर्तुळांचा परिघ 132 मीटर आणि 88 मीटर देण्यात आलेला आहे. एक केंद्रीय वर्तुळ सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आणि तर त्या क्षेत्रफळात कितीचा फरक असेल अशा स्वरूपाचा प्रश्न प्रत्येकाला येणं अपेक्षित आहे. खूप महत्वाचे. तुम्ही जर मागल्या वर्षाचा पेपर चेक केले ना बाळांनो तर कमीत कमी 4 ते 5 मार्क आला. आणि मुलांनो एक लक्षात ठेवा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, ज्या ज्या टॉपच्या जिल्ह्यांमध्ये तुम्ही जातात ना त्या सर्व जिल्ह्यांमध्ये मॅथ रिझनिंग 45+ मार्कालाच दिसतंय. त्यामुळे तुम्ही नीट लक्ष द्या. ठाण्याला 2 वर्षामध्ये जा त्या ठिकाणी मॅथ कमी आला असेल, पण यावेळेस त्या ठिकाणी श्रीकांत पाठक आलेले आहेत आणि श्रीकांत पाठक सध्या तरी UPSCचं प्रिपरेशन करतात, त्यामुळे त्या माणसाचं पेपरवरती खूप लक्ष असतं. मीरा भाईंदर 100% मागल्या 45 मार्काला मॅथ रिझनिंग होतं. त्या ठिकाणी नवी मुंबईला 50 मार्काला मॅथ रिझनिंग होतं. पुणा ग्रामीण 50 मार्काला मॅथ रिझनिंग होतं. आणि नाशिकला 50 मार्काला, अहिल्यानगर 50 मार्क, पुणा शहर यावेळेस पण 50 मार्क. त्यामुळे बाळांनो त्या ठिकाणी खूप महत्वाचं आहे, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. हे सगळ्यात महत्वाचे मुद्दे आहे आपल्यासाठी. आता चला मुद्दे येतो दोन केंद्री. आता समजा हे पहिलं वर्तुळ आहे आणि हे दुसरं वर्तुळ आहे, दोन्ही वर्तुळाचा केंद्र एकच आहे, बरोबर? हे दोन्ही वर्तुळाचा केंद्र एकच आहे. ते म्हणतात काय बाळांनो, हे दोन केंद्रीय वर्तुळाचा परिघ, परिघ म्हणजे काय बाळांनो, ही बाउंड्री. पहिल्याचा जो परिघ आहे ना तो 88 आहे आणि दुसऱ्याचा जो परिघ आहे बाळांनो 132 आहे.
पहिल्याचा 88 आणि दुसऱ्याचा किती आहे? 132 परिघ आहे. क्लिअर? 88 आणि आता काय 132 असेल तर आपल्याला लक्षात काय ठेवायचंय, त्यांनी आपल्याला दिलंय का त्या क्षेत्रफळात कितीचा फरक पडेल. मला सांगा 88 परिघ आहे आणि 32 काय परिघ आहे. आपल्याला परिघाची मी किंमत सांगितलेली, तुम्ही जर पाहिलं असेल नसेल पाहिलं तर एकदा पुन्हा युट्यूबला जा आणि त्या ठिकाणी वर्तुळ पार्ट 1 वर्तुळ पार्ट 2 हे दोन्ही पण मी सांगितलेले आहे. परिघ जो असेल या परिघाची आधार किंमत बाळांनो काय असते? 44 असते. आता हे दोन्ही परिघ पहा तुम्ही, एक आहे 132 आणि दुसरा आहे 88. या दोघांना भागून टाका कुणी 44 ला. या ठिकाणी 44 ला जर भागलं तर कितीचा भाग होतो? 44 1 44, 44 2 1 88. ओके, आता इकडे जर पाहिलं तर डायरेक्ट भाग जाईल का? 11 1 11, 11 4 44, 11 1 11 2, 11 2 22, 4 1 4, 4 3 12, म्हणजे राहिले काय हे 3 आणि हे 2. पण एक मुद्दा लक्षात ठेवा, 3 आणि 2 आले, जेव्हा परिघाकडून तुम्ही क्षेत्रफळाकडे जातात ना तेव्हा त्याचा काय होत असतो? वर्ग होत असतो. म्हणून या ठिकाणी काय 3चा वर्ग आणि 2चा वर्ग, 3चा वर्ग तुमचा पाठ आहे किती आहे? 9 आणि 2चा वर्ग किती आहे? 4 आहे. लक्षात ठेवा, जे काही ठिकाणी परिघाची आधार किंमत 144 आहे तर वर्तुळाच्या क्षेत्रफळाची आधार किंमत किती हे तुम्हाला मी सांगितलेलं. आता कशी आपली रिव्हिजन चालू आहे त्यामुळं तर या ठिकाणी 154 आहे. वर्तुळाच्या या ठिकाणी क्षेत्रफळाची आधार किंमत 154, त्रिज्येची 7, परिघाची 44 आणि व्यासाची 14. एकदम लक्षात ठेवायचं. मग आता मला सांगा या ठिकाणी तुम्हाला किती आले? 9 आणि 4 आले. काय आले? 9 आणि 4 गुणोत्तर आले आणि आपल्याला त्यांनी सांगितलं फरक. या ठिकाणी नीट वाचा, काय विचारलाय? फरक विचारलाय. मग 9 आणि 4 मध्ये कितीचा फरक बाळांनो? तर त्या ठिकाणी 5चा फरक आहे. आधार किंमत किती तुमची? क्षेत्रफळाची आधार किंमत किती? 154 आहे. ओके, येस, 154 मल्टिप्लाय 5 आहे बाळांनो, कारण का यातला फरक 9 आणि 4 मधला फरक किती आहे? 5 आहे. ओके, 5 चौक 20, हातचे आले 2, 5 5 25, 25 आणि 2 बाळांनो 27, हातचे आले 2. या ठिकाणी 5 1 5, 5 आणि 2 किती आले? 7, म्हणजे उत्तर आलं 770, ऑप्शन क्रमांक 3. आणि खूप वेळा हाच प्रश्न रिपीट झाला, खूप वेळा हाच प्रश्न भरतीला त्या ठिकाणी वारंवार हाच प्रश्न विचारलेला, रिपीट वेळा किंवा अनेक वेळा हाच रिपीट झालेला आहे. ओके, ठीक आहे बाळांनो, छान. हा, आता भूमितीचे प्रश्न चुकायला कारण तेच आहे, तुम्ही प्रिपरेशन व्यवस्थित करत नाही भूमितीचं. 4 ते 5 मार्काला भूमितीचे प्रश्न येतात आणि खूप छान आहे. 4 ते 5 नाही आपल्याला एक प्रश्न सुद्धा यादीतून बाहेर काढू शकतो आपण. 4 ते 5 प्रश्नाला कधीच त्या ठिकाणी आपण ऑप्शनला ठेवू शकत नाही. त्यामुळं तुम्ही एकदा SAHYADRI ACADEMYचा आपला जो काही युट्यूब चॅनल आहे त्याच्यावर नीट फक्त ना भूमिती जरी पाहिली ना तर जवळजवळ त्याच्यामध्ये मी एक 20 ते 25 व्हिडिओ भूमितीचे टाकलेले, ते जरी केले ना बाळांनो तरी बाकीचं काही करायची गरज येणार नाही. चला नेक्स्ट. आता पहा, हे मागीलचा पण प्रश्न होता, हे सगळे प्रश्न येऊन गेलेले आहे. एका कोणाचा पूरक कोन आणि कोटी कोन यांच्या मापाचे गुणोत्तर अनुक्रमे 13:4 आहे. एका कोणाचा पूरक कोन आणि कोटी कोन यांच्या मापाचे गुणोत्तर अनुक्रमे 13:4 आहे. तर त्या कोणाचा पूरक कोन किती मापाचा? त्या कोणाचा म्हणजे काय, या ठिकाणी लक्षात ठेवा मूळ कोणाचा. त्या कोणाचा म्हणजे काय, मूळ कोणाचा.
बाळा 154 ना ते ना वर्तुळाची ना 7 त्रिज्या आधार आहे, 14 व्यास आधार आहे, 44 परिघ आधार आहे आणि 154 क्षेत्रफळ आधार आहे. हे एकदा आधार किमती आहे, तू एकदा आपल्या वर्तुळ पार्ट 1 आणि पार्ट 2 याचा अभ्यास कर, तुला एकदम कळून जाईल. त्यामुळेच म्हटलं ना हे रिव्हिजन आहे, तुम्हाला त्या ठिकाणी कळालं की समजून जाईल. येस शाबास बाळा. इशू पाणी पाहिजे मला, सॉरी बाळा. चला काय आलं, शाबास बाळांनो, छान छान सगळ्यांनी उत्तर दिले, शाबास. विशाखा, नागेश, संग्राम व्हेरी गुड, संदेश वाव छान वाव, निखिल व्हेरी गुड बाळा. नाही बाळा आता वैष्णवी आता त्याच्यामध्ये काही गरज नाही, जसं मी सांगितलं ना एकदम सोपं आहे. तुम्ही एकदा ना ज्यांना ज्यांना डाऊट आला ना बाळांनो त्यांनी एकदा पाठीमागे जा, कधी जेव्हा आपला क्लास सुरू होईल संपल त्यानंतर तुम्ही काय करा, प्रश्न क्रमांक 2 आहे, तुम्हाला डाऊट आला ना 2 बाजूला लिहून ठेवा, आणि तो 2 बाजूला नंबर लिहून ठेवला की क्लास आवरल्यानंतर तुम्ही तो 2 पुन्हा पाहून घ्या. कारण काय होतं काही मुलांना मग बोर होतो, ते पुन्हा क्लासला थांबत नाही किंवा अडचणी येतात, त्यांना गरज नसते. आता या ठिकाणी पहा बरं, एका कोणाचा पूरक कोण आणि कोटी कोण, लक्षात ठेवायचा हा एक महत्वाचा मुद्दा. पूरक कोणाचा आणि मूळ कोणाच्या मापाची बेरीज, पूरक कोणाच्या मापाची बेरीज, पूरक कोण मापाची बेरीज किती असते बाळांनो 180. हा त्याच्यानंतर कोटी कोणाच्या मापाची बेरीज किती असते, कोटी कोण आणि त्याचा मूळ कोण, कोटी कोणाच्या मापाची बेरीज किती असते बाळांनो 90 अंश. पहा पूरक कोणाच्या मापाची बेरीज किती असते 180, कोटी कोणाच्या मापाची बेरीज किती असते 90. आता यांनी आपल्याला काय सांगितलं बाळांनो, तर या ठिकाणी कधी पण जर गुणोत्तर दिला ना, पूरक कोण आणि कोटी कोण यांच्या मापातला जो काय फरक आहे ना तो फरक किती असणार आहे, तर फरक असतो 90 आणि या दोघांच्या मापाची बेरीज किती असते 270. पण ज्यावेळेस तुम्हाला गुणोत्तर दिलेलं असेल, एकदम क्लिअर लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला गुणोत्तर दिलं असेल ना त्यांच्या मापातला फरक हा कायम लक्षात ठेवायचा किती असतो 90. मग कोटी कोण आणि पूरक कोण यांच्या मापातला फरक किती आहे 90 आहे, राईट. त्याच्यानंतर पहा इथं त्यांनी सांगितलं आपल्याला पूरक कोण आणि कोटी कोण यांच्या मापाचे गुणोत्तर काय 13:4. मग 13तून जर 4 गेले तर इथे राहिले किती बाळांनो 9 राहिले, या ठिकाणी राहिले 9, 9 न भागून टाका 90 ला, 9 1 9 9 1 9 म्हणजे या ठिकाणी आले 10. 10 म्हणजे तुमचं उत्तर नाही तर 10 बरोबर काय असणार बाळांनो या ठिकाणी 1 युनिट बरोबर काय असणार तुमचं या ठिकाणी 1 युनिट बरोबर किती आले 10. मग आपल्याला त्यांनी सरळ सरळ सांगितलं काय का 13 कोण आहे तुमचा पूरक कोण आणि कोटी कोण किती आहे तुमचा 4. ओके कोटी कोण किती आहे तुमचा 4 आहे. येस येस काय असेल ते ओके. या ठिकाणी चुकलं काय माझं? ठीक आहे बरोबर, मला वाटलं काय चुकलं. पहा आता मग इथं 10 जर गुणलं तर 130 काय झाला बाळांनो कोटी कोण आणि सॉरी पूरक कोण आणि कोटी कोण किती झाला 40. एकदम क्लिअर. तुम्हाला जर विचारलं असेल त्यांनी कोटी कोणाचा सॉरी पूरक कोणाचं माप किती 130, कोटी कोणाचं माप किती 40. पण आपल्याला त्यांनी काय विचारलं एकदम शांततेने उदाहरण का पहा, ते म्हणतात पूरक कोण आणि मूळ कोण.
तर त्याचा पूरक कोन किती मापाचा आहे? पूरक कोन विचारला आपल्याला सरळ सरळ, सॉरी, पूरक कोन किती मापाचा होईल? 130 आपला विषय. आणि म्हणले असे मूळ कोन किती मापाचा आहे? मूळ कोन काय? 180 मधून 130 गेले असते तर मूळ कोन आला असा, म्हणजे किती आला असता? 50. दोघांचा पण लक्षात ठेवा. समजलं सर्वांना हे उदाहरण? येस ऑर नो, पटपट सांगा. समजलं बाळांनो? समजलं? हे पूरक कोणाच्या मापांची बेरीज किती असते? 180. कोटी कोणाच्या मापांची बेरीज किती असते? 90. पूरक कोन आणि कोटी कोणाच्या मापातला फरक किती असतो? 90 असतो. आणि कोटी कोन आणि पूरक कोन याच्या मापांची बेरीज किती असते बाळांनो? 270. ज्यावेळेस तुम्हाला पूरक कोन आणि कोटी कोणाचा फरक दिलेला असेल तर 100% लक्षात ठेवा, गुणोत्तर दिलेला असेल तर 100% काय घ्यायचं? या दोघांना फरक घ्यायचा. ओके, समजलं सर्वांना? येस सर, पटपट मेसेज टाका मला, कमेंट करा खाली. ओके, बॅच ऑफर आता तुम्हाला कंटिन्यू राहील बाळांनो, एक 4-5 दिवस तरी राहील. ओके, घेऊन टाका, उद्याच गरज आहे खूप तुम्हाला. काही एवढं विशेष नाही. 199 रुपये का ठेवले तर मुलं आता काही नवीन झाली जॉईन, त्यांना माहित नसेल म्हणून त्यांनी उद्या बॅचची ऑफर ठेवतोय मी, उद्या स्टार्ट होईल. एक 4-5 दिवस बॅचची ऑफर असेल, तुम्ही घेऊन टाका ज्यांना गरज आहे. गरज सगळ्यांना आहे बाळांनो, टेन्शन ना घेऊ. 105 व्हिडिओ आहे आणि मी अजून त्याच्यामध्ये कमीत कमी 150 प्लस व्हिडिओ करणार आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन ना घेऊ. चला बाळांनो, तुम्ही एकदा SAHYADRI ACADEMYचं आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड केलं, तुम्हाला डाउनलोड केल्यानंतर ते एक 15-20 व्हिडिओ जे आहेत तर मी तसेच ठेवलेले आहेत आणि किंमत खूप नाहीये, पुस्तकापेक्षा खूप कमी किंमत आहे, 100% फायदा होईल तुम्हाला. आणि ज्या ज्या प्रश्नावर तुम्हाला डाऊट असेल कधी पण मला मेसेज टाका, मोस्टली टेलिग्रामवर टाका, जेणेकरून मी टेलिग्राम पाहत असतो, बाकीच्या गोष्टींकडे माझं एवढं लक्ष नसतं. ओके, समजलं सर्वांना? येस, चला नेक्स्ट तुम्ही सोडवता. <coughs> पाहता इथं म्हणतात 12 मीटर, 13 मीटर आणि 5 मीटर बाजू असलेल्या त्रिकोणाकृती शेतीतील तण काढण्यासाठी 5 रुपये प्रति चौरस मीटर प्रमाणे किती खर्च आहे? पहा, 12 मीटर, 13 मीटर आणि 5 मीटर बाजू असलेल्या त्रिकोणाकृती शेतीतील तण काढण्यासाठी सर्वांना आलं पाहिजे. येस येस बाळा, पोलीस झाले तुम्हाला घ्यायलाच येणार ना आपण. आदित्य छान बाळा, thank you Aditya, तू काय आपल्या प्रत्येक गोष्टीला तुझी कमेंट असेल बाळा, 100% आदित्य. तुम्ही पोलीस झाले 100% बाळांनो, हाच आमच्यासाठी खूप मोठा आनंद असणार आहे. चला चला पट पट पट, शाबास निखिल. संग्राम चुकलं का बाळा? सर्वांना सांगणार बाळांनो, मॅथ आणि रिझनिंगचा दर दिवस तुम्ही कमीत कमी 2 तास तरी अभ्यास केला पाहिजे. दर दिवस तुम्ही 2 तास तरी स्टडी केलाच पाहिजे ना. येस, चला.
चला बाळांनो, ओके. आता काय म्हणणं आहे, आता तुम्हाला या ठिकाणी काय बाळांनो त्रिकोणाकृती, हे त्रिकोणाकृती जागा असणार आहे आणि याच्यातलं तण काढायचंय. तण काढायचं म्हणजे तुम्हाला बाउंड्री नाही, बाउंड्री असते तुम्ही परिमिती असते. ज्या ठिकाणी तुम्हाला जर त्या कुंपण करायचं असेल, त्रिकोणाकृती जमिनीला जर कुंपण करायचं असतं तर तुम्ही त्या ठिकाणी काय केलं असतं, कुंपण केलं असतं, तर त्या ठिकाणी परिमिती पाहिजे होती. पण या ठिकाणी कुंपण नाही करायचं, आपल्याला तण काढायचं. जर आतलं तण काढायचंय तर एक गोष्ट क्लिअर लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला क्षेत्रफळ पाहिजे. आणि त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढताना एक गोष्ट लक्षात ठेवा, त्रिकोणाचं जर तिन्ही बाजू दिल्या, त्रिकोणाच्या जर तिन्ही बाजू, ओके ओके, पहा आता त्या गोष्टी मी आपण सगळ्या नंतर बोलू, क्लास आवरला का मग आपण त्या गोष्टी बोलू. सध्या आपण क्लासवरतीच महत्वाचं बोलू, मध्ये डिस्टर्ब करू नका प्लीज बाळांनो. सर्वांना सांगणं का आपण नंतर जेव्हा 5 मिनिटं देईल मी तुम्हाला क्लास आवरल्यानंतर मग बोलू आपण, मध्ये मला डिस्टर्ब करू नका. सगळ्यात महत्वाचं काय बाळांनो, त्रिकोणाचं आकृती जर आतलं तण काढायचं तर तण काढणं म्हणजे काय, क्षेत्रफळ आहे. आणि क्षेत्रफळ काढण्यासाठी लक्षात ठेवा, जर तिन्ही बाजू दिली असतील तर काय, जर आपल्याला तिन्ही बाजू दिल्या असतील तर काय करायचं असतं, तुम्हाला माहिती या ठिकाणी हिरोचं सूत्र वापरायचंय. कशाचं, हिरोचं. आता हिरोचं जे सूत्र आहे ना, ते सूत्र वापरताना तुम्हाला एक लक्षात ठेवायचं, हिरोचं सूत्र काय, एकदम पटपट पटपट समजलं पाहिजे तुम्हाला. आता हे खूप एकदाच लिहून देईन मी, नंतर गरज नाही. हिरोचं सूत्र आहे एस ब्रॅकेटमध्ये एस मायनस ए, दुसरं एस मायनस बी आणि एस मायनस सी आहे. ओके, आता एस म्हणजे आता इथं ए आहे, बी आहे आणि सी आहे, लिहून घेणार आपण. ए म्हणजे काय, 12 लांबी, त्यानंतर रुंदी आपण 13 घेऊ आणि या ठिकाणी काय 5 मीटर काय घेऊ आपण समजा, सॉरी पहिली बाजू 12 आहे, दुसरी बाजू 13 आहे आणि तिसरी बाजू काय आहे, एस एस तर 5 आहे. आता या ठिकाणी एस म्हणजे काय बाळांनो, अर्ध परिमिती. एस म्हणजे काय बाळांनो, अर्ध परिमिती. जे जुने मुलं झाले त्यांना त्या गोष्टी खूप पटपट समजतात, पण काही नवीन मुलं असल्या कारणास्तव आपण थोडा वेळ घेत असतो इथं. अर्ध परिमिती म्हणजे काय, एवढ्या ज्या बाजू दिल्या ना 12, त्याच्यानंतर काय बाळांनो 13 आणि 5, 12 1 12 12 24 आणि काय 25, 25 आणि 5 30, हातचे आले बाळांनो 3, 3 आणि 2 5 म्हणजे किती आले 50, बरोबर येईल ना 12, हा 12 24 25, 25 आणि 5 30 आहे, 24 30 हजार 3 4 5 50, याची निमपट करावं लागेल तुम्हाला. म्हणजे अर्ध परिमिती किती आली तुमची 25. किती येते अर्ध परिमिती, येस अर्ध परिमिती तुमची किती आली बाळांनो 25 आली. क्लिअर, अर्ध परिमिती 25 आली म्हणजे यस तुमचा किती आला 25 आला. पहा बरं इथं वर्गमुळात टाकून द्या, वारंवार लिहायचं नाही. 25 गुणाकारात 25 मधून जर 12 गेले तर या ठिकाणी राहतील किती 13, त्यानंतर 25 मधून 13 गेले तर राहतील किती 12, आणि तो 25 मधून 5 गेले तर राहतील किती 20, बरोबर ना, असंच येत आहे ना. येस, मला एकदा पाहू द्या. येस येस 12 24 25 30, नाही नाही चुकलं माझ्याकडून नाही का, हा सॉरी चुकलं माझ्याकडून, सॉरी सॉरी, मी म्हणलं काहीतरी मिस्टेक झाली कारण कळालं मला, अंदाज आला. हा इथं बाळांनो अर्ध परिमिती काढायची काय, बारीक बार 12 2 24 25 30 येते, सॉरी किती आली एकूण परिमिती 30 आली आणि अर्ध परिमिती म्हणजे काय 30च्या निमपट आहे बाळांनो, सॉरी हा 15, कारण म्हणलं काहीतरी मला डाऊट आला. हा yes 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 okay, काहीतरी डाऊट आला मला. ओके, गडबडीमध्ये होऊन जातं, लक्षात ठेवा. तर यांची बेरीज किती आली बाळांनो 30 आली. परिमिती विचारली असते तर 30 आली, परंतु आपल्याला काय पाहिजे अर्ध परिमिती. अर्ध परिमिती म्हटल्यानंतर बाळांनो काय आली 15. मग चला इथं टाकून द्यायचं आता किमती, किमती टाकत वेळ नाही घालवायचा, डायरेक्ट आहे तसं घ्यायचं. 15, 15 गुणाकार, 15तून जर 12 गेले, 15तून जर 12 गेले तर राहिले किती बाळांनो या ठिकाणी, सॉरी हा 15तून 12 गेले 3 राहिले. ओके, त्यानंतर 15तून 13 गेले 2 गेले, आणि 15तून 5 गेले तर किती राहते बाळांनो 10. आता या ठिकाणी जर पाहिलं आपण तर सरळ सरळ बाळांनो काय करावं लागणार आहे आपल्याला, येस या ठिकाणी 3 दुने 6, 15 सक 90, 90 आणि 10 900. या ठिकाणी किती आली 900. 900 कोणाचं वर्गमूळ आहे पाहिल्या पाहिल्या करतोय, 900 कोणाचं वर्गमूळ आहे बाळांनो, तर 900 आलं बाळांनो 30 वर्गमूळ. या ठिकाणी या 12 मीटर 13 मीटर आणि 5 मीटर बाजू असणाऱ्या त्रिकोणाकृती या क्षेत्रफळाचं टोटल जे काय असणार क्षेत्रफळ आहे ते किती आलं 30 चौरस सेंटीमीटर. सेंटीमीटर आहे ना, येस नाही मीटर आहे, 30 चौरस मीटर. पण ते काय म्हणतात तर ते तण काढण्यासाठी किती खर्च येतोय प्रति मीटरला 5 रुपये, प्रति मीटरला 5 म्हणजे गुणा याला 5 ना, 5 त्रिक 15 म्हणून उत्तर काय आलं 150 रुपये खर्च होऊन जाईल. किती येणार आहे 150. समजलं बाळांनो? येस, समजलं सर्वांना? येस ऑर नो? सगळ्यात महत्वाची उदाहरण लक्षात ठेवा, कुठंतरी वहीमध्ये लिहून ठेवा. ज्यावेळेस तुम्हाला त्रिकोणाच्या तिन्ही बाजू दिलेल्या असतील ना बाळांनो, ज्यावेळेस त्रिकोणाच्या तिन्ही बाजू दिलेल्या असतील त्यावेळेस तुम्हाला हिरोचं सूत्र वापरायचंय आणि हिरोचं सूत्र अतिशय सोपं आहे. त्या ठिकाणी वर्गमुळामध्ये काय एस पहिल्या ब्रॅकेटमध्ये एस मायनस ए, दुसऱ्यामध्ये एस मायनस बी आणि तिसऱ्यात एस मायनस एन. याला ऑप्शन नाही, तुम्हाला ते पाठच करावं लागणार. येस येस, ज्यांचं ज्यांचं बरोबर आहे छान बाळांनो, सर्वांचं बरोबर असेल, ज्यांचं 150 आलं अप्रतिम बाळांनो. ओके नेक्स्ट घ्या. <coughs> येस बाळांनो नेक्स्ट. एका बागेतील घसरगुंडीची फळी आणि शिडी, फळी आणि बाळांनो काय सीडी दिलेली आहे, 8 मीटर उंचीवर जमिनीवर तिरकस उभी आहे. फळीची लांबी 17 मीटर आहे व सीडीची लांबी 10 मीटर असल्यास सीडी आणि फळी यांच्या जमिनीवर टेकलेल्या टोकांतील अंतर किती? यांच्या जमिनीवर टेकलेल्या टोकांतील अंतर विचारताय आपल्याला. चला हा चालेल बाळांनो, स्क्रीनशॉट काढायचे असेल तर काढत जा, मी बाजूला होत जातो. ओके, आता काढा स्क्रीनशॉट, नाही तर पुन्हा तुम्हाला गरज वाटली तर पुन्हा एकदा तुम्ही मागे जाऊन पाहून घेत जा. Yes yes.